जुना वाद ठरला जीवघेणा. कुंडलवाडीत नातेवाईकाकडून चाकूने भोसकून खून, संशयित कुरळप पोलिसांच्या ताब्यात. वाळवा तालुक्यातील कुंडलवाडी शुक्रवारी रात्री उशिरा एका व्यक्तीचा चाकूने भोसकून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेतील मृत व्यक्तीचे नाव सिद्धेश्वर सीताराम काळे, राहणार वाळूज, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर असून त्यांच्यावर हल्ला करणारा संशयित आरोपी वारलेस हिवराज पवार याला कुरळप पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. जुन्या भांडणाच्या वादातून हा खून झाल्याचे समोर आलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत सिद्धेश्वर काळे आणि संशयित आरोपी वारलेस पवार हे दोघेही नातेवाईक आहेत. ते शुक्रवारी एक ऑगस्ट रोजी कुंडलवाडी येथे अमर काळे यांच्या घरी आले होते. रात्री साधारणपणे साडेदहाच्या सुमारास वारलेसने सिद्धेश्वर सोबत जुन्या वादावरून वाद घालण्यास सुरुवात केली. हा वाद इतका विकोपाला गेला की वारलेसने सिद्धेश्वरला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर त्याने चाकूने सिद्धेश्वरच्या छातीच्या उजव्या बाजूला वार केला. या प्राणघातक हल्ल्यात सिद्धेश्वरचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच कुरळप पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पंचनामा करून पुरावे गोळा केले, तसेच संशयित आरोपी वारलेस पवार याला तात्काळ ताब्यात घेतलं. मयताचे शवविच्छेदन करण्यात आलं असून प्राथमिक तपासात जुने भांडण हेच खुनाचे प्रमुख कारण असल्याचे निष्पन्न झालं आहे. या प्रकरणी मयताचे नातेवाईक आदर्श अमर काळे वय अठरा यांनी कुरळप पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी वारलेस पवार याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे कुंडलवाडी गावात खळबळ उडाली आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.